नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर देशांतर्गत बाजारामध्ये आता कापसाचा बाजारभाव इथून पुढे आठ हजार पार होण्यासाठी आणखीन किती वाट पाहावी लागणार? हो मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर देशांतर्गत बाजारामध्ये आता कापसाचा बाजारभाव आठ हजार पार होण्यासाठी आणखीन किती वाट पाहावी लागणार? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर देशांतर्गत बाजारामध्ये आता कापसाचा बाजारभाव आठ हजार होण्यासाठी आणखीन किती वाट पाहावी लागणार आहे? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर देशांतर्गत बाजारामध्ये आता कापसाचा बाजारभाव आठ हजार पार होण्यासाठी आणखीन किती वाट पाहावी लागणार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे कापसाची बाजारभाव पातळी, सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे कापसाची मागणी पुरवठ्याची स्थिती आणि या सर्वांचा आता कापसाच्या भावावरती परिणाम कसा होणार आणि अखेर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा भाव आठ हजार पार कधी होणार, चला बघूयात.
यासाठी पहिल्यांदा आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार करणं गरजेचं आहे. आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये आपल्याला एक महिन्याखाली कापसाचा बाजारभाव शंभर सेंटच्या वरी जाताना दिसला. पण तिथून आपल्याला जी अपडेट कळाली की ब्राझील आणि ऑस्ट्रेलियामध्ये यावर्षी कापसाचं उत्पादन वाढणार आहे, म्हणून कापसाचा बाजारभाव तिथून त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी सेंट्स पर्यंत खाली उतरला. पण मागच्या चार पाच दिवसामध्ये कापसाच्या भावात चांगली तेजी येऊन कापसाचा बाजारभाव अठ्ठ्याऐंशी सेंटच्या वर आलाय आणि येणाऱ्या काही दिवसांमध्ये ही बाजारभाव पातळी पुन्हा एकदा पंच्याण्णव सेंटच्या वर जाण्याची शक्यता या ठिकाणी दिसत आहे. आणि याचा कुठेतरी फायदा आता देशांतर्गत कापसाच्या बाजारभावाला मिळणार आणि यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव वाढणार. त्याबरोबरच मित्रांनो, देशामध्ये कापसाचा शिल्लक साठा कमी आहे, देशामध्ये कापसाची आवक दिवसेंदिवस कमी होत आहे, देशातून कापसाची निर्यात दिवसेंदिवस वाढत आहे, यामुळे मागणी आणि पुरवठ्यात प्रचंड तफावत निर्माण होणार आहे आणि अशा परिस्थितीमध्ये कापसाचा बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे. आणि अशा परिस्थितीत जर कापसाचा बाजारभाव तीस एप्रिलपर्यंत आठ हजार पार झाला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असे या ठिकाणी जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. म्हणून मित्रांनो, एकच सल्ला आपणास देतो की कापसाच्या भावात भविष्यात प्रचंड तेजी काय येणार नाही, म्हणून सात हजार आठशे ते आठ हजाराचा भाव मिळाला तर इथं पन्नास टक्के कापूस विक्री करा, उरलेला पन्नास टक्के कापूस येणाऱ्या तेजीसाठी रोखून दोन तीनशेच्या तेजीमध्ये पंचवीस पंचवीस टक्के कापसाची करा विक्री, ज्यामुळे होईल आपला या ठिकाणी शंभर टक्के फायदा. मग भविष्यात मित्रांनो आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार कापसाचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहील. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.